गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला शेवटचा दिवस आहे. आम्ही आमचा जे रूम घेतला आहे तो आता हॉटेल चेकआउट, रूम चेकआउट करत आहोत. रूम काय एवढा खास नाही, छोटासाच आहे. आता एवढा बेड, इथे TV, हा मेन डोर आहे इथे समोर आणि ह्या बाजूला वॉशरूम. एवढा छोटासाच रूम आहे, एवढा काय खास नाही आहे. आहे म्हणजे ठीक आहे, बऱ्यापैकी राहण्यासाठी होता आमचा, कारण की तिकडे आमची लाईट गेल्यामुळे आम्हाला इथे यावं लागलं. तर आता आम्ही इकडनं चेकआउट करतो आहोत. आता इकडनं आम्ही Jhaku temple आमचं काल राहिलेलं, हनुमंताचं दर्शन घेऊया आणि तिकडनं सरळ एअरपोर्टला जाऊ आणि प्लेनने डायरेक्ट मुंबईला. तर तुम्हाला जातानाचा थोडाफार प्रवास असेल तोही बघायला मिळेल. आणि ह्याच्या आधीचे जे व्हिडिओ मी जे टाकलेत, पोस्ट केलेत, ते तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता आम्ही हॉटेल चेकआउट केलेलं आहे, गाडी तयार आहे. बघूया आता Jhaku temple होईल की नाही सांगता येत नाही. 9 वाजता निघायचं होतं, 10, 10:15 झालेले आहेत. बघूया, प्रयत्न करूया. वरतून नजारा बघा मित्रांनो. आता आम्ही चाललो वरती, वरती चढून चढायचे Jhaku temple चाललो आहे. दम लागला खूप. आणि बघा सगळे थकलेत. तर मित्रांनो, काल जिथं रात्री आम्ही आलो होतो पुन्हा तिकडे चाललो आहोत. Jhaku temple इथूनच जवळ आहे, तर तिकडे जातोय. आता बघूया रोपवे चालू असेल तर जाऊया, नाही तर इथूनच दर्शन घेऊया. हे बघा, इथे जी मूर्ती दिसते उंच, ती हनुमंताची आहे. आणि ते खाली बघा रोपवे पण दाखवलेलं आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. आता आम्ही रोपवेने चाललो आहे. ते 490 रुपये पर पर्सन आहे आणि लहान मुलांचे 467 रुपये. सगळे आपले माणसं तयार आहेत जायला Jhaku टेम्पलला. समोर बिल्डिंग दिसते का इथे, तिथून आपल्याला रोपवे आहे. आणि समोर बघा हनुमंताची मूर्ती आहे वरती, मोठी डोंगरावरती, तिथे आपल्याला जायचं आहे. आता ह्या बिल्डिंगच्या आतमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला रोपवे आहे, त्याच्यानंतर पुढे मंदिराकडे दर्शन. लिफ्टमध्ये जाऊया आता. इथून 11 फ्लोअर बस आलो वरती. आपले माणसं पाहिलेले आहेत. हे बघ, इथे बघ अमिताभ बच्चन. आता इथे वेटिंग, तिकडे रोपवेला पुढे वेटिंग वाटतं. तर आम्ही पोचलो आहोत, पण इथे वेटिंग असल्यामुळे आम्हाला इथे बसावं लागतंय. चला, रोपवे आलेला आहे, रोपवेत बसूया.
चलो बसलो आहे आपण. इकडे पण रोपवे आहे, ह्या बाजूला एक उभा आहे, इथे पाठी इथे एक आहे आणि इथे माझी बायको बसलेली आहे. चला रोपवे सुरू झालेला आहे आणि व्ह्यू बघा पाठीमागे,
हा.
मस्त वाटतं यार.
पाठचं बघ. मोबाईल काढ माझा बघ.
घरं किती लहान दिसत वरतून.
ते हे करायला आता
नमस्कार मंडळी, तर ह्याच प्रकारे आमच्या बाजूची
बापरे कसं वाटतं मस्त, घना जंगल, एकाच प्रकारची झाडे सगळे इथे.
देवनार बोलतात ना.
उतरलो आहोत रोपवेमधून. आता इथून पायरीनी खाली, अच्छा ऑफिसजवळ जायचं आहे, तिथून मंदिरामध्ये जाऊया. हनुमानजी मंदिर, झाकू मंदिर हा मंदिर आहे आणि तिकडे एक मोठी मूर्ती आहे आणि हा आजूबाजूला परिसर. चला मंदिरात जाऊया ना इकडे, चला मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. हे हनुमान मंदिर आहे आतमध्ये असं. इथे बघा एक मोठी मूर्ती आहे हनुमंताची, अशी उभ्या ह्याच्यामध्ये उंच एकदम. हे बघा किती उंच मूर्ती आहे बघा. जय श्री हनुमंता, जय श्रीराम. एवढी उंच मूर्ती आहे हनुमंताची, गदाबाग एवढा आहे. कसला व्ह्यू वाटव ना वरतून,
असे का बाबू
फ्लिप नाही होत यार ह्याच्यात.
आयफोन मध्ये नाही होत फ्लिप, मे बी मी पण ट्राय केलं पण नाही झालं. असं दिसत नाही ना.
व्ह्यू बघा ना कसा दिसतो इथून.
अच्छा, हे कोण आहे? अच्छा, हे
काल रात्री आम्ही आलो होतो चर्चमध्ये इथे, पण चर्च बंद होता. आता चर्च खुल्ला केला आहे, म्हणजे दरवाजे ओपन आहेत, पण इथून बघू शकता लोक बसले सगळे. आणि हा असा चर्च. चला आता पुढे जाऊया.
चला तर मित्रांनो, आम्ही Jhaku temple म्हणजे हनुमंताचं दर्शन घेतलेलं आहे, मंदिर बघितलेलं आहे आणि उंच मूर्ती जी होती ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथून पाठून नजारा बघा. आता आमचे दोन जोड्या आहेत, मागचे दीपक आणि भाग्या, आणि महेश आणि मयुरी मागे थांबलेले आहेत. ते काहीतरी घेत आहेत, त्यांना घरी न्यायचं आहे. आम्ही बघू आता, आम्ही खाली मार्केट आहे तिकडे बघू. आणखी आता आपला फ्लाईटची तिकीट पण आहे आणि हे भरपूर उतरण पण आहे, त्याच्यामुळे दम लागतो भरपूर. आता आम्ही आलो होतो एअरपोर्टमध्ये, एंट्री करतोय. बॅगेज बघा कशा घेतल्या तिथे आणि घायघायमध्ये चालू आहे. चला, बोर्डिंग पास आलेला आहे, गेट नंबर 4ला जायचं आहे. आपले सगळे माणसं तयार आहेत, आम्ही चाललो आहोत. चला आता बॅग चेकिंग जाईल आहे, आता आम्ही गेट नंबर 4ला जातोय.
40 मिनिटं राहिले, जाऊन या लगेच.
तर आता आम्ही वेटिंग रूममध्ये बसलेलो आहोत. इथे या दोघेजणी बसलेले आहेत. इथे दक्ष बसले, दीपक बसलेला आहे, तर मी बसलो आहे. महेश आणि मयुरी इथे फोटोशूट चालू आहे यांचं. आणि आपल्या गेट नंबर 4ला एंट्री होईल, त्यांनी अनाउन्समेंट झाली की आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला आता आम्ही आतमध्ये जात आहोत. दोघेजण मागचे ते मागे राहिलेत, आम्ही जातो पुढे. तर आम्ही बसलेलो आहोत प्लेनमध्ये, सीट भेटलेली आहे आणि विंडो सीट आहे बऱ्यापैकी. आणि भाग्य आणि दीपक पुढे आहेत आणि महेश आणि तिकडे त्या बाजूला आहेत.
ऑक्सीजन मास्क को अपनी ओर खींचें, नाक और मुंह पर लगाएं और सामान्य रूप से सांस लेते रहें। अपना मास्क लगाने के बाद अपने सहयात्रियों की मदद करें।
लाल पट्टा
हम्म.
तर आता नाश्ता का जेवण काहीतरी आलेलं आहे, आम्ही मागवलेलं आहे. दोघांचे नॉनव्हेज डिश आहे. सुप्रिया खोलून दाखवेल. माझा आलेला आहे.
काय काय बघ, राईस, चिकन आणि काय दाल. आणि हे काय आहे? हे चॉकलेट असेल, चॉकलेट असेल. आणि ते पाव आहे ना. ओके ठीक आहे सर. चला तर सक्सेसफुली लँडिंग झालेली आहे. आम्ही मुंबई एअरपोर्टला उतरले आहोत. Back to Mumbai. उद्यापासून कामावरती रुजू. बॅक टू वर्क उद्यापासून. चला. Standing accelerator. Mahesh Bhagya पाठी बघ, हाय कर. सुप्रिया पाठी बघ, हाय कर. चला तर आम्ही चाललोय. तर आम्ही सक्सेसफुली उतरलो आहोत, एअरपोर्टला आहोत मुंबईच्या. महेश, तुला कसं वाटलं kullu manali shimlaची पिकनिक?
खूप मजा आली, खूप मजा आली.
मोठ्याने बोल. हां
manali ला खूप मजा आली, shimlaला थोडी कमी आली, पण ओव्हरऑल पिकनिक एकदम सरस झाली.
हां हां. एक्सपिरियन्स काय तुझा, कसं वाटलं तुला म्हणजे अजून?
बर्फात पहिल्यांदाच गेलो, छान वाटलं.
हां थांब ना. हां
बस एवढंच बोलेन, अजून काय बोलेन.
मयुरी, तू काय सांगशील?
खूप मजा आली. ट्रिप होती माझी हस्बंड सोबत.
आणि फर्स्ट टाइम तू प्लेनने गेलीस ते त्याबद्दल काय सांगशील?
हा, खूप भारी वाटलं मला तर.
खूप भारी वाटलं. तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं.
आणि
आणि काय नाही.
बर्फात मजा केली की नाही?
हा, खूप मजा केली.
दीपक, तू काय सांगशील?
खूप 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 मजा केलेली आहे.
हां
अजून काय, आता सेकंड टाइम एक्सपिरियन्स भेटलेला आहे.
हां, Third time.
सेकंड आहे, third time.
Bhagya, तू काय सांगशील?
खूप मजा आली.
खूप मजा आली.
येस, भारी वाटलं.
अजून
परत नेक्स्ट पिकनिकचा प्लॅन करूया आपण.
भारी वाटलं. नेक्स्ट
पिकनिकचा प्लॅन करूया आपण.
दुसरीकडे. ओके, तर आम्ही लोकांनी खूप मजा केलेली आहे. आता भाग्या म्हणते नेक्स्ट कुठेतरी दुसरीकडे प्लॅन करूया, बघूया, ठरवूया कसं काय ते. ठरलं की आपण हे करू.
Snow view,
आणि आता आम्ही एक्झिट घेतोय. तर ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चला जाऊया घरी, खूप दिवसानंतर घरचं जेवण खाणार आहे. चलो बाय बाय. काय बोलतोय?
snow view
हां, आम्ही snow view travel यांच्याकडून गेलो होतो, तिकडे आम्ही बुकिंग केली. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर गुगलवरती किंवा इंस्टाग्रामला तुम्ही snow view travels टाका आणि तिथून कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. तुम्हाला पाहिजे तर मी कॉन्टॅक्ट नंबर इथे स्क्रीनवरती होतो, Manu bhai म्हणून आहेत, त्यांच्याशी बोला आणि तुम्ही तुमचं जी कुठे पिकनिक असेल ती तुम्ही तिथे व्हिजिट करून हे ठरवू शकता.
reasonable भाव. स्नो व्ह्यूला विजिट करा.
तर चला बाय बाय.